Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्यापासून म्हणजेच की एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवसापासून षडरात्र नवरात्र उत्सवाला सुरुवात आहे ती होत आहे. ते चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे एकूण या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये षडरात्र नवरात्र उत्सव म्हणजेच की मल्हारी मार्तंड किंवा खंडोबा महाराज नवरात्र उत्सव हा असणार आहे. म्हणजेच की आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचे जे कुलदैवत आहेत ते म्हणजे मल्हारी मार्तंड किंवा खंडोबा महाराज, तर यांची सेवा आहे ती आपल्याला भरपूर आहे ती करायची आहे. त्यांची कृपा आहे ती आपल्या कुटुंबावरती राहावी, त्यांचं सुरक्षा कवच आहे ते आपल्या कुटुंबावरती निर्माण व्हावं, यासाठी आपल्याला त्यांची भरपूर सेवा आहे ती या सहा दिवसामध्ये आहे ती करायची आहे. बघा, आपल्या घरी घटस्थापना असो किंवा नसो, अखंड दीप जरी तुम्ही प्रज्वलित करत नसाल तरी ही जरी सेवा आहे तर ती तुम्ही या सहा दिवसामध्ये दररोज जर सेवा जर केली तर आपल्या जीवनामध्ये येणारी जी काही संकट असतात, जी काही वाईट आहे ते सर्व काही दूर होईल आणि आपल्या कुलदैवताचं सुरक्षा कवच आपल्या कुटुंबावरती निर्माण होईल. म्हणजे ज्याप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला कुलदेवाची सेवाही करणं तितकंच गरजेचं असतं, कारण कुलदैवत हे आपले आईवडील असतात, त्यामुळे आपण त्यांची सेवा जर केली तर त्यांची कृपा आहे ती आपल्या कुटुंबावरती राहते. बघा, कुलदेवाची सेवा आहे ती आपल्या हातून जास्त करून घडली जात नाही. आपण चैत्र नवरात्र त्याचबरोबर शारदीय नवरात्रामध्ये कुलदेवीची सेवा करतो, पण हे जे षडरात्र नवरात्र आहे म्हणजे खंडोबा नवरात्र आहे, तर या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा आहे ती करायची आहे. नेहमी आपल्याला या धावपळीच्या युगामध्ये सेवा करणं आहे ते शक्य होत नाही, म्हणून अशा विशेष ज्या तिथी येतात किंवा असे जे नवरात्र जे येतात तर त्यावेळेस आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. नंतर आपण वर्षभर आहे ती सेवा जास्त प्रमाणात आपल्या हातून जरी नाही घडली तरी त्यांची कृपा आहे ती आपल्या कुटुंबावरती राहते. तर आपल्याला सेवा काय करायची आहे तर ती मी तुम्हाला आता सांगते की ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीच्या टाकावरती, फोटोवरती किंवा मूर्तीवरती कुंकुमार्चन ही सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवाच्या टाकावरती, मूर्तीवरती किंवा फोटोवरती आपल्याला हरिद्रा अर्चन ही सेवा आहे ती करायची आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा आहे ती तुम्ही या सहा दिवसामध्ये दररोज नित्यनियमाने आहे ते करून पहा आणि तुम्हाला काय अनुभव येतोय तो पहा. नंतर तुम्ही सांगचाल की खरंच ही सेवा केल्याने माझ्या जीवनामधील बऱ्याचशाच अडचणी, जे प्रॉब्लेम आहेत ते दूर झालेले आहेत. एवढीही प्रभावशाली सेवा आहे. तर ही आपल्याला सेवा कशी करायची आहे याची माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये आहे ते पाहणार आहोत. कशा पद्धतीने आपल्याला हरिद्रा अर्चन आहे ते करायचं आहे, कोणते मंत्र स्तोत्र आपल्याला बोलायचे आहे, तर याची संपूर्ण माहिती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये आहे ते आता पाहणार आहोत. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला हरिद्रा अर्चन हे करायचंच आहे, पण त्याचबरोबर या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला जर शक्य जर झालं, पण शक्यतो करून शक्य करण्याचा प्रयत्न आहे तो आपण करायचा आहे की एकदा तरी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. खरंच खूप प्रभावशाली या सेवा आहे. तर तुम्ही फक्त करून पहा की तुम्हाला काय अनुभव येतात ते. जरी आपल्याला घटस्थापना आपण केली असली म्हणजे देव हे घटी बसलेले असणार आहेत, जरी तुम्ही अखंड दिवा जरी लावलेला असेल तर त्याही ठिकाणी तुम्ही पानावरती जरी देवांना घटी जरी बसवलेला असेल तर देव घटी बसवले असताना आपण हे हरिद्रार्चन आहे ते कशा पद्धतीने दररोज करायचं आहे हेही आपण आहे ते या व्हिडिओमध्ये माहिती आहे ते पाहणार आहोत, त्यासाठी संपूर्ण पहा. तर चला आता आपण माहितीला सुरुवात आहे ती करूया. आता बघा, देव हे आपले घटी बसलेले असणार आहेत, त्याच्यामुळे आपण सेवा ही कशी करायची आहे किंवा जरी तुम्ही जरी देवाचा टाक किंवा मूर्ती आहे ते तुमच्याकडे घटी बसवलं जात नसेल तर तुम्ही नक्कीच तामणामध्ये आहे ते घेऊन ही जी सेवा आहे ती करू शकता. जर आपल्याकडे फोटो पण नसेल किंवा तुमच्याकडे जर टाक नसेल, मूर्ती नसेल तर आपण ही सेवा करण्याची तुमची इच्छा आहे आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवाची सेवा करायची आहे तर कशी करायची आहे. आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीला आपल्याला आपले कुलदैवत आहे ते मानून त्याच्यावरती आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही जरी केलं तरी चालतं. फक्त आपण सेवा ती किती श्रद्धेनं आणि किती भावनाने आणि किती मनापासून करतो याला जास्त महत्त्व असतं. त्याच्यामुळे आपण ही सेवा आहे ती अगदी मनापासून आहे ती करायची आहे. हरिद्रा अर्चन करण्यासाठी आपल्याला हळद आहे ती लागणार आहे. तर हळद आहे ती आपल्याला घ्यायची. तर हळद घेत असताना आपण व्यवस्थित आहे ती बघून घ्यायची आहे. आजकाल बाजारामध्ये कलर असणारे म्हणजे त्याच्यामध्ये कलर मिक्स केलेली अशा प्रकारची जी हळद आहे तर ती येते, तर ती हळद आहे ती आपल्याला घ्यायची नाही. जी ओरिजिनल हळद आहे तर तीच आपल्याला आहे ती घ्यायची आहे. व्यवस्थितपणे आपण जर बघून घेतलं तर आपल्याला तशा प्रकारची आहे ती मिळते. तर आपण ती हळद आहे ती घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. आता तुमची घटस्थापना केलेली असेल तिथे देव जर तुमचे घटी बसलेले असेल म्हणजे किंवा तुम्ही अखंड दिवा असेल तर त्याच्यासमोर आहे ते आपल्याला बसायचं आहे आणि जो मी तुम्हाला मंत्र सांगणार आहे तर त्या मंत्राचं मंत्रजप आपल्याला करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हरिद्रार्चन ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन सेवाही करतो त्याचप्रमाणे आपल्याला हरिद्रार्चन आहे ते करायचं आहे. आणि जरी तुमचे देव जर म्हणजे तुम्ही घटस्थापना नसेल केलेली तर तुमचे देव जर घटी नसतील बसलेले म्हणजे तुम्ही जर बसवत नसाल तुमच्याकडे, कारण काही जणांच्याकडे आहे प्रथा त्याप्रमाणे ते करतात आणि काही जणांच्याकडे म्हणजे अशी प्रथा आहे की देव हे घटी नाहीत बसले जात, तर तुम्ही तुमच्याकडे ज्या ज्या प्रकारे केलं जातं म्हणजे तुमच्याकडे घट असतील तर ते देव घटी बसलेले असतील आणि जर तुमच्याकडे घट नसतील तर तुम्ही ते घटी बसवलेले नसतील तर त्यावेळेस तुम्ही ते देवांना तामणामध्ये आहे ते घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हरिद्रार्चन ही सेवा आहे ती करायची आहे. हरिद्रा अर्चन आपल्याला कसं करायचं आहे तर ज्या ठिकाणी टाक आहे तर त्या टाकावरती आपल्याला देवाच्या चरणापासून मस्तकापर्यंत आपल्याला हळद आहे ती अर्पण करायची आहे. आपल्या पाचही बोटामध्ये आपल्याला हळद आहे ती घ्यायची आहे आणि देवांच्या चरणापासून आपल्याला ती हळद वाहत वाहत त्यांच्या मस्तकापर्यंत अशी न्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हरिद्रा अर्चन ही सेवा आहे ती करायची आहे. यासाठी आपल्याला एकशे आठ खंडोबा महाराजांची जी नावं आहेत तर ती नावं आहेत ती घ्यायची आहेत. म्हणजेच की मल्हारी मार्तंड नमो नमः, प्रत्येक नावाच्या नंतर आपण नमो नमः हे आहे ते बोलायचं आहे आणि ती हळद आहे ती आपल्याला अर्चन आहे ती करायची आहे, म्हणजे ती हळद आहे ती आपल्याला व्हायची आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. किंवा जरी तुम्हाला ही जरी नावं जरी नाही मिळाली तर ही तर नावं आहे ती यूट्यूबवरती नक्कीच मिळून जातील. पण खंडोबा महाराजांचा जो गायत्री मंत्र आहे तर त्या मंत्राचाही आपण मंत्र जप आहे ते करून करू शकता किंवा त्यांचा जो सत्तेचाळीस वर्णांचा जो मंत्र आहे तर तोही आहे, तर त्याचाही तुम्ही एकशे आठ वेळा आहे तो तो मंत्र आहे तो म्हणून आहे ते तुम्ही हरिद्रार्चन आहे ते करू शकता. मी हे जे दोन्हीही जे मंत्र आहेत ते नक्कीच तुम्हाला स्क्रीनवरती देईन, त्यामुळे तुम्हाला त्या दोन्हीही मंत्रांपैकी जो कोणता मंत्र सोपा वाटेल किंवा जो जो कोणता मंत्र तुम्हाला म्हणणं शक्य आहे तर तो मंत्र आहे तो म्हणायचा आहे, एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि त्याने आपल्याला हरिद्रार्चन ही सेवा आहे ती करायची आहे. आता एकशे आठ वेळा जरी आपल्याला म्हणणं जरी नाही शक्य झालं तर कमीत कमी एक्कावन्न वेळा तरी आपल्याला बोलायचं आहे, हरिद्रा अर्चन ही सेवा आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने ही हरिद्रार्चन सेवा आहे ती करायची आहे. आता ज्यांचे देव घटी बसलेले आहेत तर त्यांनी काय करायचं आहे की नंतर ही जी तुमची सेवा करून झाली की तुम्ही त्या टाकावरील हळूच अशी थोडीशी हळद वरची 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 हळद आहे ती थोडीशी अशी टाक न हलता हळूहळू ती काढून आहे ती घ्यायची आहे आणि ती तुम्ही हळद आहे ती अशीच भरून आहे ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने देव जरी घटी बसलेले असले तरी तुम्ही हरिद्रार्चन ही सेवा आहे ती करू शकता. दररोज आपल्याला तीच जरी हळद तुम्ही वापरली तरीही चालू शकते. अशा पद्धतीने आपल्याला आहे ते हे हरिद्रा अर्चन ही सेवा आहे ती करायची आहे. खूप प्रभावशाली सेवा आहे आणि देवांना हळद ही अतिशय प्रिय आहे. आपण पाहतो की जेजुरीला ज्यावेळेस जातो किंवा आपण पालीला जातो त्यावेळेस आपण पाहतो की तिथे आपण भंडारा म्हणून आहे ती हळद आहे तीच वापरली जाते. त्यामुळे आपण हरिद्रा अर्चन ही सेवा आहे ती प्रत्येकाने आपल्या घरामध्ये एकदा तरी या नवरात्रामध्ये ही सेवा केलीच पाहिजे. एवढीही प्रभावशाली सेवा आहे. तुमच्या जीवनामध्ये येणारे सर्व संकट असतील, कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्या सर्व काही दूर करण्याचं काम हे आपले कुलदैवत आणि कुलदेवी हे करते. त्यामुळे त्यांची सेवा करण्यासाठी आपण कधीच मागे पडायचं नाही आणि आपण कधीही ही सेवा आहे ती चुकवायची नाही. ही सेवा जरूर आहे ती करायची आहे. श्री स्वामी समर्थ.